काय चाललंय मामी? काय नाही.
काय नाही बघा, लय दिवसात ना आला भैया तुम्ही.
आता आता बाह्यावरच आला डायरेक्ट. आधी जावाय बापू जावाय बापू करत होता, आता काय झालं?
तेव्हा तुम्ही लहान होता, वाटत होतं काय तर मोठं काम करचाल, पण तुम्ही काय केलंच नाही.
हा. अहो करू की मग, जरा दम धरा की.
कवा करायचं?
करू, वेळ लागतो चांगल्या गोष्टीला कुठल्याही. मला सांगा.
आता पग म्हातारं व्हायला तरी कधी करायचं आता काम?
अहो मामी, कुठल्या पण चांगल्या कार्याला वेळ लागतो, ध्यानात ठेवा. मला सांगा, ऐका की, साधं लग्न करायचं म्हणलं तर 20-21 वर्ष लागते ती.
पण कुठंच काय दिसू ना की.
मग काय मला तर किती दिवस लागते नी विचार करा.
अहो तसं नाही, मला काय माहित म्हणायचं सांग का, ज्या त्या टायमाला जे ते होऊन जावं.
मग हम्म हम्म.
काय म्हणायचं आहे?
ते बरोबर आहे तुम्ही म्हणता, पण आता सगळं काय आपल्या हातातलं आहे का सांगा बरं?
हा, 18, 19, 20, 20, 21, 21 बी गेलं, 22 बी केलं, आता तर गड्याला कळल तर 23 पण चाललं.
आपल्या हातात.
सगळं वयाच काय केलं सांगा बरं.